तर इथं सकाळचं माझं रुटीन असतं. तर मी ना बरीचशी माझी निम्मी कामं आवरून झाली, पोळी भाजी बनवली गेली आहे, कारण की मला बरोबर 9 वाजता शार्प मला पोचायचं असतं प्रशिक्षणासाठी. तर इथं मग मी गरम पाणी पिते. गेले एक महिना झाला तर गावाकडे असं रुटीनच नव्हतं माझं. तर आता मी मस्त माझं रुटीन परत पहिल्यासारखं करते. गरम पाणी पिते सकाळी पहिल्यांदा. तर मी तर गरम पाणी पिऊन झाल्यानंतर मग माझा बाकीचा स्वयंपाक आहे ना तो पटकन करून घेणार आहे. सर्व पटापट आवरते आणि मला ना लवकर वेळेतच पोचायचं असतं, म्हणून मग मी ना जरा आता लवकरच उठते, कारण की माझं ट्रेनिंग आहे दगडूशेठ गणपती त्याच्या तिकडे म्हणजे पुण्यामध्ये आहे. त्याच्यामुळे मला खूप लांब आणि ट्रॅफिक पण खूप लागून जातं. त्याच्यामुळे मग मी ना लवकरच आता सकाळी थोडी उठते. आणि गेले बरेच दिवस नुसतं ट्रॅव्हलिंग होतं आहे ना, तर खूप असं त्रास होतोय. पण आता काय करणार, हे खूप इम्पॉर्टंट आहे ट्रेनिंग. त्याच्यामुळे मला दिवसभर अजिबात वेळ भेटत नाही. मला ना डिरेक्टली मी घरातून 8 वाजता निघाले की रात्री 7-7:30 मला घरी यायला होतात. तर असं माझं रुटीन आहे दिवसभराचं. तर चला, जेवढं शेअर करता येईल तेवढं करेन.
हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर माझं सर्व आवरून झालं, 7 वाजले, सर्व आवरलं, देवपूजा वगैरे, स्वयंपाक. चला तुम्हाला पण दाखवते.
तर इथं माझं स्वयंपाक झालं आहे मस्त. मी पत्ताकोबीची भाजी आणि चपात्या बनवलेल्या आहे इथे. तर हे आता सर्व व्यवस्थित ठेवून देते डब्यात.
वाजले आहे 8:30 वाजले आणि मी निघाले आहे. तर बरोबर 9:15ला पोहोचायचं आहे. तर चला, आणि दिशू आज वीकला पण काहीतरी देऊन घेऊन देते, दूध पण घ्यायचं आहे त्याला, नाश्त्याला मॅगी खायची आहे म्हणून मग मॅगी घेऊन देते. तर आता निघते, चला बाय.
जातो. मॉडर्न अभियांत्रिकी महाविद्यालय, सर्व मॉडर्नचं वेगवेगळ्या स्कूल कॉलेजेस.
आता इथे पोचलेली आहे, आता चालले वरती जिथं ट्रेनिंग आहे तिथे.
मानाचा मुजरा सह्याद्रीच्या शूरवीराने, मानाचा मुजरा सह्याद्रीच्या शूरवीराने, मानाचा मुजरा. रायगडाच्या घरट्यातून गरुडान घेतली झेप, गरुडान घेतली झेप,
गरुडाने घेतली झेप,
गरुडान घेतली झेप,
गरुडाने घेतली झेप, गरुडाने घेतली झेप.
डळमळले हे तख्त आणि यवनांची उडाली झोप,
यवनांची उडाली झोप.
काळ्या खडका मधला, काळ्या खडका मधला जसा प्यायला वारा,
सह्याद्रीच्या शूरवीराने मानाचा मुजरा, सह्याद्रीच्या शूरवीराने मानाचा मुजरा.
रक्ताने ही लाल झाली समरात येतली माती,
समरात येतली माती, समरात येतली माती.
या मातीने मना मनांची अशी जोडली नाती,
अशी जोडली नाती, अशी जोडली नाती.
कातळ काळ्या खडका मधला, कातळ काळ्या खडका मधला जसा प्यायला वारा,
सह्याद्रीच्या शूरवीराने मानाचा मुजरा, सह्याद्रीच्या शूरवीराने मानाचा मुजरा.
लेकी बाळींची भावा सम शिवबान राखली लाज,
शिवबान राखली लाज, शिवबान राखली लाज.
मग दूर जाहल्या नराधमाचा असा मोडला माज,
असा मोडला माज, असा मोडला माज.
दिल्लीचा तो औरंग्या, दिल्लीचा तो औरंग्या मग दात खातो करा करा,
सह्याद्रीच्या शूरवीराने मानाचा मुजरा, सह्याद्रीच्या शूरवीराने मानाचा मुजरा.
त्यागाची ही मशाल हाती उग्र जाहली ज्वाला,
उग्र जाहली ज्वाला, उग्र जाहली ज्वाला.
क्रांतीचे हे बीज पेरिले वृक्ष अंबरी गेला,
वृक्ष अंबरी गेला, वृक्ष अंबरी गेला.
शिवासाठी कवने करिता, शिवासाठी कवने करिता रंग चढे शाहिरा.
सह्याद्रीच्या शूरवीरागे मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या शूरवीरागे मानाचा मुजरा.
सह्याद्रीच्या शूरवीरागे
मानाचा मुजरा.
भाजी पण घेतलेली आहे, भाजी फ्रुट्स घेतलेले आहे आणि आद्विकला मंचुरियन घेतलेले आहे. तर आता घरी जाते आणि घरी गेल्यानंतर स्वयंपाक वगैरे त्याची तयारी करायची आहे. तर थोडं चिकन पण घेते, तर बिर्याणी बनवणार आहे. तर चला पटकन घरी जाते स्वयंपाक, कारण की पूर्ण दिवस असंच बिझी जातो, कामामध्ये जातोय आणि ट्रेनिंग असल्यामुळे मला जेवढं शक्य होईल ना मी तेवढं शूट करते. आणि आता मस्त भाजी वगैरे घेते थोडीशी. चला मग बोलते नंतर तुमच्याशी. आली ट्रेनिंगवरून आणि मस्त आम्ही बिर्याणी बनवतो, म्हणजे मी नाही बनवते, आज बनवत आहे दिशूचे पप्पा बिर्याणी. आणि अशी आहे ती बिर्याणी खायला मजाच वेगळी. म्हणजे असं एवढं दिवसभर ट्रेनिंग करायचं आणि घरी येऊन असं स्वयंपाक आणि असं आयतं भेटलं का असं खायचं आणि झोपायचं, मस्त वाटतं कधीतरी. तर असं चाललंय आता बनवणं इकडे स्वयंपाक आणि मी आता भाजी उद्यासाठी निवडून ठेवते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
जस्ट मी आता सर्व जेवणं खावणं झालं आणि आवरलं, मशीनला कपडे लावून दिले, सर्व भांडे किचनचं आवरून घेतलं, उद्यासाठी भाजीसुद्धा निवडून ठेवली आहे. आणि असं प्रशिक्षणाचा पूर्ण दिवस माझा जातो आहे. तर आता 8 दिवस अजून राहिले माझं प्रशिक्षणाचे, तर मला वेळच भेटत नाही, जेवढं शूट करते तेवढं शूट करते. आणि चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.